जाएंगे.
घ्या दूध, घ्या खवा, घ्या लोणी, घ्या मला हलवा, घ्या खवा, घ्या ताक, घ्या ताक,
ए खवा, ए बासुंदी,
घ्या बासुंदी. घ्या.
ए तुम्हाला थांबा म्हणतो समजत नाही का?
थांबा म्हणणारा तू कोण आहे रे?
मला ओळखलं नाही?
तुझ्या कंपाला काय बोर्ड आहे तर वाचून घ्यायचं.
वाचून घेण्याची गरज नाही. सुदामा आहे सुदामा, सुदामा आहे सुदामा.
काय
भोंगा आवाज कमी करा.
अरे सुजला तर या ठिकाणी कशाला आला? जवळच काळीचं शेत आहे, त्या शेतामध्ये जा, त्या ठिकाणी लघवी कर, लघवीचा गारा अंगाला लावून घे, असा खर्रकन उतरून जाशील.
तुझी तू अशी खर्र कर उतरून जाणार.
ओ बांबर बुसकी, ओ गट्ट मडूम चबकडूम, ओ कधी मध्ये डिझाईन नाही.
ओय! ओय! हा.
आवाज बारीक काढत बाकी. हा मी
तू मला गाळ्या देते मग मी नाराज बी होऊ नको का?
सुजेल नाहीये.
मग
सुदामा सांगितलं कळत नाही.
नाही, आता मी समजली, आता मी समजली.
देवाचा गडी आहे गडी. हा तू
मला तर एक इशारा काफी, सर्व समजून जाते मी.
असं ना? तू पटात ना पहिले समजून जाईल जाईल बी. तू
समजी बाई.
तू हो बाबर मुस्की
समजी.
तू बी समजली. हा बडा बडा समजी घ्या.
हा
देखा बरं, तुम्ही इच्छा परमाने होईल ना, नंतर मला दोषी ठरावा नाही.
हा बिलकुल तुला दोषी करणार नाही.
मग मी आत्रेशा देखत ना मला दोषी करतो.
नाही दोषी दोषी.
दोषी समजी घ्यात ना.
हा हा.
चला मग
ए कुठे चालला रे?
मी कोठे बी लई जासो, तुम्ही समजी घ्यात ना.
हा
चला मग मला पटी तडे लई जासो मी.
अरे आम्ही काय समजल्या?
काय
कोणी चौका लोकांची गडी, कोणी वाण्या ब्रह्मणाची, त्याला जीन नाही पाहिल्या, त्याच्यावर लोक चढ याच्यावर एक
घरी घरी आता मी कशी चढू, मी कशी चढू,
हा तू अशी सरळ ये ना.
हाय! मी कोणत्या पायरीवर पाय ठेवू?
तू या पायरीवर पाय ठेव.
मला तर जागाच नाही बाई.
तू पायच नको ठेवू, पायरी मोठा टाकशी तू.
माय हो, आणि मी का चढू?
तू आता इंसान ना.
मी कसं चढू?
तू झोप मात राय, नंतर चढतो तू.
काय झोप माझ्या येते सगळ्यांचं, मग काय बोलू आणखी?
बरोबर. म्हणजे सुदामा सांगितलं तरी बी कळत नाही, गडी सांगितलं तरी कळत नाही.
नाही नाही.
देवाचा सुदामदेव आहे, सुदामदेव सुदामदेव आहे, सुदामदेव.
काय? अरे मेल्या सुद्धा आंबड्या पदा इथे कशाला?
अरे चल ना मेल्या हात, अरे चल ना मेल्या हात, अरे चल ना मेल्या हात. अरे तू जाणार रे, तू जाणार रे.
हो ना रे.
आम्ही तुला ओळखत नाही. तुझ्या नाही नाही नाही.
म्हणजे गडी सांगितलं तरी कळत नाही, सुदामा सांगितलं तरी कळत नाही, सुदामदेव सांगितलं तरी कळत नाही. डायरेक्ट सुदामड्या पादामड्या तीन दामड्या जातो देव बाप्पालाच घेऊन येतो.
तीन जमड्या जा लवकर.
ओ देवा, अ देवा,
माझा मित्र
मित्र तिकडे गेला. देवा, हा आओ हा
सुदामा कोणीकडे गेला? माझं नाव सांगितलं, माझं नाव सांगितल्यानंतर घाबरल्या गेले असतील.
नका खड्डा पाडा. मग तुम्ही खड्डा पाडतोच म्हणून तुम्हाला पाहिजे जशी बिना काम बंद होई राहणार. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं, माझं नाव सांगितलं तर गवळणी घाबरल्या गेल्या असतील.
हा जेम तेम रोम न काम लागेल जेसीबीले तेवढं तर करू द्या. मी त्या ठिकाणी गेलो.
माझं नाव सांगितलं, गवळणी घाबरल्या गेल्या असतील.
चालत्या तुमनं तुमनं माझं नाव सांगितलं, काय झालं कसं का झालं, घाबरल्या गेल्या.
काय झालं रे?
म्हणे आधी हवाली की सुई राहिनी. मी काय म्हण राहिलो तेवढं तर ऐकले मायना नवरा.
कोण तुझ्या आईचा नवरा?
तुम्ही तुम्ही हा हा
कोण? मी? काही हरकत नाही, काही हरकत नाही.
जेल माही सुटी येईल त्या बी काय करतील. मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना सांगितलं, म्हटलं मी सुदामा आहे, सुदामा.
राईट, करेक्ट, बराबर.
दिस is my धांड्या.
काय दांड्या? दांड्याचं काय काम आहे रे?
नो धांड्या नो लेडीज माय लेंडा.
हा?
लेंडा बी नाही. म्हटलं मी सुदामा आहे. त्यांनी मला उत्तर काय दिलं, म्हणे सुजला फुगला या ठिकाणी काय करतो म्हणे, समोर काडीचं शेती त्या शेतात जा म्हणलं लघु कर म्हणे, जो गारा होईल चिखल होईल तुझ्या अंगाला लाव म्हणे, सुजाशी खर्रकन उतरून जाणार म्हणे.
काय?
म्हणतो बांबर बुसकी गवडन.
होय, हा
म्हटलं मी सुजेल फुगेल नाहीये, म्हटलं मी देवाचा गडी आहे गडी. त्यांनी मग
हा सुदामदेव.
हा त्यांना सांगितलं, म्हटलं मी देवाचा सुदामदेव आहे, सुदामदेव. त्यांनी मला उत्तर काय दिलं, अरे मेल्या सुदामड्या पदामड्या नावड्या खावड्या इथं कशाला आला रे, चल मेल्या हात, अरे चल मेल्या हात, अरे चल मेल्या.
आ ए हे कुठली ऍक्शन झाली रे?
गवळणी असं म्हणे मी तुम्हाला गुमाले.
बस साला नालायक, साला ढिला ढप्पू, साला आणि घाटाव कच्ची कैरी
तुम्ही दाबा पिकेल आंबा महेंद्र
गेला साला त्या ठिकाणी पीठ गाळत, साला चाराणी गमेल मालेगाव कंपनी.
तुम्ही दाबा मग पिकेल आंबा.
अरे माणसाने रुबाब मध्ये काम घ्यायला पाहिजे. इम्प्रेशन, कॉम्प्रेशन, डिप्रेशन.
नंतर तुमच्या गर्भपिशीचं ऑपरेशन.
माणसांना गर्भपिशे असतात काय रे?
माणूसले राहत नाही, ही जळाल राहत.
नाही. हे ज्याप्रमाणे शाळेत
हे लहान लहान मुलं गुरुजींना शिकवतात.
हे लहान मुलं गुरुजींना शिकवतात होय रे?
मग मी त्या दिवस शाळामध्ये आलो होतो तेव्हा ते कमी होता का?
हा?
गुरुजी बसेल होता, एक पोरगा उभा होता आणि तो बोल राहता असा बे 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 दोन चार बे त्रिक सहा बे चौक आठ.
अरे ते गुरुजी फळावर लिहून देत्यात आणि मुलं बोलत्यात.
हा म्हणजे
पाठ, कविता, पाठ, पाठ.
पाठ तीच पाठ, मग तीच पाठ.
हा
त्या पाठ मागे दुपारला दोन बोकड्या फिर राहतात,
बोकड्याचं काय काम आहे रे?
दुपारले फिर राहतात ना.
नालायक कुठला?
हा नालायक कुठला कपडा ताट
चल कपडे ताट कर तुझे साला दुसऱ्याची सप्लाय करतो.
मन मना ताट करले सुनी कपडा
कपडे ताट कर. हा चल पुढे पाय ठेव.
तुमना गोट्यात चेंदी टाकसून.
अरे बाजूला ठेव ना बाबा.
असं सांग बेटा,
मी तुझा बेटा आहे, मी तुझा बेटा आहे का?
मी तुमचा बाबा आहे, मी तुमचा बाबा आहे का?
अरे माझी बोलायची पद्धत आहे.
ही माझी बोलायची रीत आहे
वारे तुझी रीत.
वा तुमची पद्धत.
पाया पडून घेऊ.
पायजोडी सण उभा राहू,
तुझ्या दाकाने काय कुठे निघून जाऊ रे?
तुम्हाला का रस्ता दावून देऊ रे,
डोकं फोडून घेऊ रे.
दगड आणून देऊ रे,
बस बाबा बस.
बस बे
कपडे ताट कर तुझे साईडला
मन मनात ताट करतो मी. हा
हातावर हात ठेव.
कोणता आंबा पिकेले?
आंबा पिकेलचं काय काम आहे?
आम्ही दाखला दाखला होतो तवे तसा खिवत नाही का? जो आंबा पिकेल राय ना तेल बाजूला काढा ना, मग असं नंतर चोखा ना.
हा
आमना माई पोर बोलते भारी चोख आहे, आई लंबी लंबी
हा
बटा रस काढले ती नुसते
हा हे नालायक कुठला?
तीन दिन पासून रसच काढ राय ना म्हणे.
नालायक.
हा नाला एक मन म्हणा
हा हा
ही जडा काही जडी.
हिजड्याचं काय काम आहे?
मग या असं काय होतं
अरे खकारल्यानंतर घासा हा मोकळा होतो, गळा.
म्हणजे गला मी बी खकारू का?
हा ओ कोंबडीला जात ना.
कसं खकारणं पडत मला माहिती आहे का?
हा चल बोल.
मिठ्ठू.
कोणता पिंजरा माटे बसलेले?
मग तुम्ही कोणले बोलायला ना?
अरे माझं बोलणं संपलं, माझ्या मागून तू बोलायचं.
तुम्हाला मागून?
माझ्या मागून.
मग असं सांगा ना मग मागून तर मागून.
हा स्टार्ट.
हा.
ते आमचे मालक, ते आमचे मालक, ते आमचे मालक. या इथं नालायक तुझ्या. अरे कुठे ट्रॅक्टरला ट्राली जोडतो का रे?
तुम्ही तर म्हणे माझ्या मागून बोल म्हणे.
माझं बोलणं संपलं म्हणजे तू बोलायचं.
नंतर
नंतर जाऊ द्या आप्पा, ओ आप्पा जाऊ द्या दोन मिनिटं.
मग आमले उमजत नाही ना काय बोलवा ते.
जाऊ द्या आबा. शांत बसा थोडस. तुम्ही गावकरी मंडळी आहे.